नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जाऊ. मित्रांनो, आता बैलगाडी क्षेत्रात चांगले दिवस येत आहेत आणि आता खऱ्या अर्थाने बैलगाडी क्षेत्राला सोने दिवस आलेत असं सुद्धा म्हटलं तर चालेल. असंच एक सोन्याचं मैदान पार पडतं आहे उद्या 6 मेला विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस आहे 12.5 ग्रॅमचं नेकलेस. त्यानंतर 2 नंबरला बक्षीस आहे 10 ग्रॅमचा चेन, तर 3 नंबरला बक्षीस आहे 7.5 ग्रॅमची चेन. असं हे सोन्याचं मैदान पार पडतं आहे. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठी महारथी पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना दिसतील. याच मैदानात आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना दिसेल का? तेजाचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, नक्कीच मोठं मैदान आहे आणि बक्षीससुद्धा चांगलं आहे, त्यामुळे तेजसुद्धा या मैदानामध्ये पाहताना दिसेल. तर तेजाचा फिक्स पायरा आणि तेजाचं फिक्स मैदान जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा.